बातम्यांचा गजर पहा फक्त लोकनजर. आमच्या लोकनजर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लोकसभा मतदारसंघासाठी महाविकास आघाडीच्या उमेदवाराची अधिकृत घोषणा झाली नाही. मात्र काँग्रेसने डॉ. अभय पाटील यांच्या नावावर चर्चा सुरू केली आहे. ऐनवेळी शेवटच्या टप्प्यात वंचित बहुजन आघाडी आणि महाविकास आघाडी एकत्र न आल्यास धक्कातंत्राचाही वापर करून मुस्लिम उमेदवार देण्याची राजकीय खेळी महाविकास आघाडीकडून खेळली जाण्याची शक्यता आहे. मुंबईत राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या निवासस्थानी गुरुवारी महाविकास आघाडीची बैठक झाली. त्यात वंचित बहुजन आघाडीला निमंत्रित करण्यात आले नव्हते. त्यामुळे वंचित महाविकास आघाडीचा घटक होईल की नाही याबाबत अद्यापही सस्पेन्स आहे. मात्र महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे लोकसभा मतदारसंघासाठी डॉ. अभय पाटील यांचे नाव पुढे केले आहे. तसे संकेत डॉ. पाटील यांनीही दिले असून उमेदवारी पक्की असून अधिकृत घोषणा बाकी असल्याचे त्यांचे म्हणणे आहे. वंचितचे ॲडव्होकेट आंबेडकर यांनी विविध समूहांच्या भेटीगाठी सुरू केल्या आहेत. तर भाजपचे उमेदवार अनुप धोत्रे यांनीही राजेश्वराचे दर्शन घेऊन प्रचाराचा नारळ फोडला आहे. मात्र महाविकास आघाडीच्या उमेदवारीचे घोंगडे कायम आहे. त्यामुळे अकोला मतदारसंघात तिहेरी लढतीचे संकेत आहे.